मगाशी भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो. आता माझं लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझ्या प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रोप्यमहोत्सव झाला. एकीकडं एवढे घेऊन जा, दोन बोकडं कापा, अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू आहे. पण इथं उलट आहे. आणि माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस तर जायला काही हरकत आहे, काय हरकत आहे? खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन, काय फरक पडतो? आपण अनेक वेळा जीव पाहुणे रावळ्याला घालत नाही, घालतो. आणि ओमराजेच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कुणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला आहे. अगदी ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, ZP असो, विधानसभा असो, नगरपालिका असो, तर खरंच आहे हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार? आता ते जाऊ द्या, पण आता सगळीकडं 2000 मिळाले का? मलाही आलता 2000 मिळाले का? म्हणलं हो मिळाले. मग काय मत आहे? चांगलं मत आहे. आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते. मी म्हणलं बाई तू बोलत राहा, कानाला तरी ते 2000 6000 कशाचे, कुणाचे? हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले, कुणाच्या इस्टेटीतले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाही आहे.
मगाशी भाऊने विषय काढला, या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का? सध्याचा दोनच माणसं आठवते सध्या तिथे. नाही तसं म्हणून आपण काय करायचं, महेश पदावर आहे, त्यांचाही सन्मान राखला पाहिजे. पण हा आपलाच आहे, पैसा आपला, हक्क आपला. मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेबांचं. मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं. इथं कुसळमची लोक आले का, ती गणू आहे, ती काय सुयोग आहे, बरेच जण आलेले. आल्याबद्दल आभार, स्वखर्चाने आला. मी चाललो होतो शिराळ्याला आणि मला कुसळमला अडवलं आणि म्हणले ती सगळे फळाचं अनुदानाचं जाहीर झालं, पण बोरं राहिले. मी त्यांच्यात एखाद्याच पवार साहेबाला फोन लावला, म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय, पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणले पोरांना कुठं अनुदान आहे, नवीनच मागणी करायला लागला. मी म्हणलं साहेब पोराचं नाही, बोर बोर BO असा. अरे हो मग बर, खोटं नाही सांगत ओमराजे, मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळमला आल्यावर गाडी अडवली आणि सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली. उद्धव साहेबांनी काय केलं म्हणले घरीच बसले. आता कोरोना काळात त्यांनी फिरून काय जीव गमवायचा होता म्हणजे तुमचं समाधान झालं. काय म्हणजे माणसानी काय बोलावं त्याला काय आता धरबंदच राहील ना. आता तर काय पातळी हा शब्द सुद्धा नाही, नो लेवल. काही कोणी उठावं बोलावं, घरी बसले आहे. त्या काळात ही जे TV चॅनलवाले, तुम्ही नाही तर का TV चॅनलवाले, ही मैताचे ती आकडे, ते कुठलं चायनामधले कुठल्या तरी पिक्चरमधले सीन दाखवत होते. ते गाडीतनं थांबवली, पकडली, बडवलं बडवलं, त्याला नेलं, भीतीनं माणसं मेली. पण त्या काळात या महाराष्ट्रात उद्धवसाहेब ठाकरेंनी पहिल्यांदा सांगितलं की एक कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना जो धीर द्यायचा होता, काम काय असतं कुटुंब प्रमुखाचं? सगळ्या बाकीचं तर व्यवस्था युद्ध पातळीवर केल्या, पण जे त्यांचं टीव्हीवरनं सगळ्यांना भाषण ऐकायला मिळायचं, त्यामुळं भेदरलेल्या घाबरलेल्या माणसाला धीर वाटत होता आणि त्यामुळं धीरानं माणसांनी ह्या सगळ्याला तोंड दिलं. राहुल गांधींना काही कळत नाही, पप्पू पप्पू म्हणून पूर्वी त्यांची टिंगलटवाळी केली, आणि ह्या पप्पूच कवा एक दिवस तुमच्या टाळक्यावर टप्पू मारेल त्याचा.